बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेतून मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मध्ये 400 कामगारांना संसारिक साहित्याचे वाटप. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात व सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना शेख यांच्याकडून प्रभागातील 1700 कामगारांची उच्चांकी नोंद. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील महापालिका शाळा क्रमांक 7 मध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेतून सांसारिक साहित्याचे वाटप करण्यात आले. राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जिल्हाभर कामगारांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात आल्या आहेत. प्रभाग क्रमांक 20 मधील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना शेख यांनी प्रभागातील वीट कामगार, गवंडी कामगार, गिलावा कामगार, महिला कामगार अशा तब्बल 1700 बांधकाम कामगारांची विक्रमी नोंद केली होती. त्यातील 400 लाभार्थ्यांना आज महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सांसारिक साहित्याचं वाटप करण्यात आल्याची माहिती माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी माहिती देत कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या कामगारांबाबत करत असलेल्या कार्याचे कौतुक केले. यावेळी लाभार्थी, कामगार, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
बांधकाम कल्याणकारी योजना माननीय नामदार सुरेशभाऊ खाडेसाहेब, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात खूप चांगल्या पद्धतीनं कामगारांचे विषय हाताळले जात आहेत, त्यांच्या योजना राबवल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून गेली 3 ते 4 वर्ष प्रभाग 20मध्ये आम्ही इथले जे नागरिक आहेत, जे गौंडी कामगार असतील, वीट कामगार असतील, गिलावा कामगार असतील, महिला असतील, यांचं आम्ही रजिस्ट्रेशन चालू केलेलं आहे. प्रभागातील सर्वच योजना ज्यांच्या माध्यमातून पूर्णत्वास जातात, या रिजवाना शेख मॅडम यांच्या माध्यमातून ही योजना पण चांगली पूर्णत्वास गेलेली आहे. आत्तापर्यंत जवळपास प्रभागातल्या 1700 लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यातील बऱ्याच लोकांना लाभ मिळालेले आहेत. शिष्यवृत्तीचे लाभ आहेत, घर बांधतानाचे लाभ आहेत, मुलींच्या लग्नाच्या वेळेला जे लाभ आहेत, दुर्दैवानं कुणाचा मृत्यू झाला तर त्यालाही 5 लाख रुपयाचा लाभ आहे. आणि सुरुवातीचा लाभ म्हणजे भांड्यांचा सेट किंवा ते सर्व साहित्याची पेटी, हे जवळजवळ आज आम्ही 400 लाभार्थींना आज इथं वाटप करत आहे. परत एकदा मी कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानतो आणि आमच्या प्रभागातील रिजवाना शेख मॅडम तसंच त्यांना मदत करणाऱ्या सर्वांचंच आभार मानतो आणि अशाच शासनाच्या योजना यापुढं पण आमच्या माध्यमातून राबवल्या जातील.
मी सीमा कसबे, 20 नंबर वार्डमध्ये राहते. भाभी आपली रजवाना यांनी समाजसेवक आहेत, ते सगळे योजना सगळ्या कामं करतात, महिलांना पुरस्कार देतात, चांगली कामं करतात आणि त्यांनी असंही चांगली कामं करत राहावं. दादांचा बी आशीर्वाद आमच्यावर असंच राहावा, हेच आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.